मंडळी नमस्कार. आपल्या गाव संस्कृती या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. बघा, नुकतंच मराठी नववर्षाला सुरुवात झाली आहे, चैत्राचं आगमन झालंय आणि या चैत्र महिन्यात उन्हाचा कडाका चांगलाच जाणवतो. अगदी नको नकोसं वाटणारं हे ऊन शेतकरी राजाला मात्र हवं हवंसं वाटतं. का बरं हवं हवंसं वाटतं? तर या चैत्राच्या उन्हाने कडधान्यांना जणू स्नानच घातलं जातं. चैत्राच्या उन्हात धान्य वाळत टाकली जातात. वाळवण घालण्याचा योग्य महिना म्हणजेच चैत्र महिना. या चैत्राच्या उन्हात वाळवलेली धान्य बराच काळ आपण घरात साठवून ठेवू शकतो. त्यांना कीड लागण्यापासून त्यांचं संरक्षण करू शकतो. म्हणूनच या चैत्रात गावागावात जर फेरफटका मारला तर आपल्याला ही वाळवणं नक्की बघायला मिळतील. धन्यवाद.